नमस्कार मित्रांनो, मी DR. RAJAN PATIL. पाठीमागच्या 21 वर्षापासून व्यसनमुक्तीवर काम करतो, आयुर्वेदामध्ये रिसर्च करतो आणि मॅन्युफॅक्चरिंग करतो. मॅन्युफॅक्चरिंग ही आमची थर्ड जनरेशन आहे आयुर्वेदामध्ये मॅन्युफॅक्चरिंग करणं. मित्रांनो, सध्या जो नाडी परीक्षण कोर्स आम्ही घेतोय त्या कोर्स रिलेटेड खूप सारे प्रश्न आमच्यासमोर येऊ राहिले. त्या प्रश्नांच्या उत्तरासाठी एक छोटासा व्हिडिओ. तर मित्रांनो, खूप सारे प्रश्न आहेत. त्यातला सगळ्यात पहिला प्रश्न हा आहे की कुठल्या युनिव्हर्सिटीच्या अंतर्गत हे नाडी परीक्षण घेतलं जातं. तर मित्रांनो, नाडी परीक्षण हा जो काही कोर्स घेतला जातो हा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंतर्गतच घेतला जातो. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंतर्गत जेवढे पण युनिव्हर्सिटीज आहे त्या युनिव्हर्सिटीच्या अंतर्गत हा कोर्स घेतला जातो. आपण ज्या युनिव्हर्सिटीच्या अंतर्गत कोर्स घेतो त्या युनिव्हर्सिटीचं नाव आहे स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंद ही युनिव्हर्सिटी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंतर्गत येते. यांची पूर्ण भारतामध्ये ब्रांचेस आहे. मेन ब्रांच जी आहे ती सागरला आहे, MP मध्ये, महाराष्ट्रामध्ये पण आहे. आणि म्हणूनच त्या अंतर्गत आपण हे नाडी परीक्षण कोर्स घेतो. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की नाडी परीक्षण कोर्स घेतल्यानंतर जे तुम्हाला सर्टिफिकेट येतं ते एक ऑथोराइज सर्टिफिकेट आहे जे पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटच्या अंतर्गत येतं. पॅरामेडिकल म्हणजे मेडिकल फील्डला सपोर्ट करणारे जे पण घटक आहेत, DMLT, OT assistant, nursing वगैरे, तर त्या अंतर्गतच हे सर्टिफिकेट आपल्याला मिळतं. हे सर्टिफिकेट वापरल्यानंतर खूप सारे लोक स्वतःला डॉक्टर हे शब्द लावतायत. काही युनिव्हर्सिटींना काही गोष्टी लोकांना मान्य नाही, परंतु ते जसं DMLT वाले स्वतःला डॉक्टर म्हणतात तसे नाडी परीक्षण करणारे लोक स्वतःला डॉक्टर म्हणू शकतात. ठीक आहे. दुसरा एक प्रश्न असा आहे की इम्पॉर्टंट प्रश्न, तो 2 दिवसामध्ये हे कसं शक्य आहे? आणि हे खरंच जेन्युइन प्रश्न आहे. पण आम्ही जे नाडी परीक्षण शिकवणार आहोत त्या शिकवण्याच्या पाठीमागे आपण थोडंसं जरा समजून घेऊ. जसं एखाद्या व्यक्तीने तुम्हाला गाडी कशी चालवायची हे शिकवलं, त्याने तुम्हाला गाडी कशी चालवायची हे किती वेळ शिकवलं. तुम्ही गाडी चालवत आहे आणि त्या व्यक्तीने तुम्हाला सपोर्ट केला, गिअर कसा टाकायचा वगैरे वगैरे, आणि त्याने त्या तुम्हाला त्यांनी सांगितलं, किती दिवस सांगितलं, आणि त्याच्यानंतर तुम्ही किती दिवसांनी स्वतः प्रॅक्टिस करून मग तुम्ही परफेक्ट झाले. याच्यामध्ये थोडं समजून घेऊ. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही ड्रायव्हिंग कसं करायचं हे एखाद्या व्यक्तीकडून समजून घेतलं, त्याच्यानंतर तुम्ही स्वतः सेल्फ प्रॅक्टिस केली आणि त्याच्यानंतर तुम्ही परफेक्ट झाला. परफेक्शन या गोष्टीविषयी सगळेच लोक काही ना काही ओपिनियन देत राहतात, त्याच्यामुळे त्यावर मी जास्त फोकस नाही करत. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, आमचं काम काय आहे, गाडी कशी चालवायची हे सांगणं हेच नाही तर गाडी कशी चालवायचं याचं प्रॅक्टिकल पण तुमच्याकडून करून घेणं. नाडी परीक्षणाला ज्यावेळेस एखादा व्यक्ती येतो ना, त्यावेळेस तो व्यक्तीला आम्ही बोट कुठे ठेवायची, कशामध्ये पल्स लागते, ती लागलेली पल्स आहे, त्याचा स्ट्रोक कसा ओळखायचा, स्पेस कसा ओळखायचा, स्पीड कसा ओळखायचा वगैरे वगैरे, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या गोष्टी आम्ही तिथे शिकवणार प्रॅक्टिकली.
प्रॅक्टिकली शिकवल्यानंतर 21 दिवस तुम्ही व्हॉट्सअपला आम्हाला कनेक्ट राहणार आणि ह्या 21 दिवसामध्ये व्हॉट्सअपवर अनेक गोष्टी तुम्हाला कशा कशा प्रॅक्टिस करायच्या हे तुम्हाला वेळोवेळी तुम्हाला सांगितलं जाणार. त्यानंतर तुम्ही परफेक्ट डायग्नोसिस करू शकता. यामध्ये आमचा वेगळा अनुभव आहे की काही आमच्याकडे 2-3 सेशनच्या आधी एक लेडीज आली होती, ती बचत गट चालवायची, 10वी पास लेडीज बचत गट चालवायची. त्या लेडीजला आम्ही जे समजत होतो ते समजत होतं की नाही याच्याविषयी आम्हाला शंका होती. पण दुसऱ्या दिवशी संध्याकाळी अननोन लेडीजची नाडी परीक्षण करून तिने डायग्नोसिस केलं की चौथ्या आणि पाचव्या मणक्यामध्ये गॅप आहे. मला एवढंच म्हणायचं आहे की जर प्रॉपर आपण समजून घेतलं तर कशाही प्रकारचा व्यक्ती हा ड्रायव्हिंग करू शकतो, प्रॅक्टिसने ड्रायव्हिंग करू शकतो. दुसरा जो प्रश्न आहे की कशा पद्धतीने शिकवणार, तर मित्रांनो आम्ही फक्त वात, पित्त आणि कफ ही गोष्ट आम्ही एक्सप्लेन नाही करणार आहे. नाडी परीक्षणला तुम्ही कोणी काही कोर्स केला असेल किंवा काही माहिती तुम्ही घेतली असेल कोणाकडून, तर त्यांनी तुम्हाला हे सांगितलं असेल की वात, पित्त, कफ एवढं ओळखा, परंतु फक्त एवढं ओळखणं म्हणजे नाडी परीक्षण नाही, हे क्लिअर करून घ्या. वात, पित्त, कफ जर तुम्हाला ओळखायचं असेल तर तुम्ही युट्यूबचे व्हिडिओ वगैरे बघा, नाडी कुठे बोट टेकवायचं वगैरे ते बघा, तुम्ही ओळखून घ्याल. त्यासाठी तुम्हाला कोर्स करायची काही गरज नाही आहे. आम्ही फक्त ही गोष्ट नाही शिकवत, आम्ही कुठली गोष्ट शिकवतो तर रावण संहितेमध्ये खूप साऱ्या गोष्टी दिलेल्या आहेत, नाडी परीक्षण रिलेटेड खूप साऱ्या गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी त्या काळामध्ये निसर्गा रिलेटेड स्पीड, स्पेस, स्ट्रोक वगैरे मोजायचं जे माध्यम होतं त्यांचं ते काय होतं, उदाहरणार्थ श्लोक लिहिले गेलेत, त्या श्लोकांचा मिनिंग असा आहे की मेंढक नाडी, सर्पनाडी, असे निसर्गा रिलेटेड जे स्पीड वगैरे आहे ना त्या रिलेटेड त्यांनी उदाहरणं दिलेली आहेत. आम्ही त्या सगळ्या कन्सेप्टला त्या कन्सेप्टला आम्ही 3 डिवाइडमध्ये पार्ट केला आणि त्या पार्टमध्ये आम्ही त्याला समजून घेण्याचा प्रयत्न केला. त्या समजून घेण्याच्या प्रयत्नांमध्ये नाडीचा जो स्पीड, स्ट्रोक, स्पेस आहे त्याच्यावरून डायग्नोसिस केलं जातं आणि हे जे डायग्नोसिस आहे हे शिकवलं जातं. फक्त वातपित्त कफ शिकवलं जात नाही, ते तो कोणी पण सांगेल. आणि हे जे नाडी परीक्षण करून आम्ही जे डायग्नोसिस सांगतो, ही जी प्रोसेस आहे तीच प्रोसेस या ECG मध्ये वापरली जाते. परंतु तुझा डायरेक्ट डिस्प्ले समोर आल्यानंतर त्याचा डायग्नोसिस करणं परफेक्ट जातं. इथं डायरेक्ट डिस्प्ले समोर नाही, आपल्याला त्या बोटांवर समजून घ्यायचं आहे त्याचा स्पीड कसा आहे, स्ट्रोक कसा आहे, स्पेस कसा, खूप साऱ्या गोष्टी त्याला समजून घ्यायच्या, कोलेस्ट्रॉल किती असेल, या सगळ्या गोष्टी समजण्यासाठी आम्ही 9 पद्धतीने 9 स्टेज शिकवतो. त्या 9 स्टेजमध्ये पहिली स्टेज जी आहे ती वातपित्त कफ आहे. वातपित्त कफ कसं ओळखायचं आणि माणसाची प्रकृती कशी असते, परंतु 9 पद्धती शिकवल्या जातात. आणि ह्या 9 स्टेज शिकवल्यानंतर, आणि ह्या 9 स्टेज फक्त शिकवल्या जात नाही, याच्यामध्ये आम्ही तुमच्याकडून प्रॅक्टिस करून घेतो आणि ही प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी संध्याकाळी स्वतः नाडी परीक्षण करून डायग्नोसिस करू शकता. ह्या डायग्नोसिसमध्ये आम्ही टर्म अँड कंडिशन ठेवतो, ती ही आहे की समोरच्या व्यक्तीची नाडी ज्यावेळेस आपण चेक करतो त्यावेळेस त्याला कुठलाही प्रश्न विचारायचा नाही.
ज्यावेळेस त्याला प्रश्न विचारला जात नाही त्यावेळेस आपण परफेक्शनपर्यंत जर पोहोचू शकत असेल तर मित्रांनो याच्यात खूप खास आहे. आम्ही आत्तापर्यंत खूप साऱ्या लोकांची नाडी परीक्षणच्या कोर्समध्ये लोक आलेले होते. आता त्याच्यामध्ये खूप सारे लोक असे आहेत की जे त्याच्या ऑफिसमध्ये, दवाखान्यामध्ये त्यांचे कुठेतरी जाऊन नाडी परीक्षण करतात, परफेक्ट डायग्नोसिस करतात. आणि मित्रांनो, ही पद्धत जी आहे, ही ऋषीमुनींनी दिलेली पद्धत जी आहे ती खूप श्रेष्ठ आहे, खूप उत्तम आहे. ही पद्धत सामान्य माणसापर्यंत पोहोचली तर जे हॉस्पिटलमध्ये इनडायरेक्टली सगळेच हॉस्पिटल लुटतात असं मला म्हणायचं नाही, पण इनडायरेक्टली डायरेक्टली लुटमार होते, ती बंद होऊन जाईल. सेकंड ओपिनियन आपलं परफेक्ट राहील. आपण नाडी परीक्षण करून चार लोकांना आर्थिक सहाय्य पण करू शकतो. खूप साऱ्या गोष्टी, मला फक्त हा व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागं कारण असं होतं की खूप सारे प्रश्न येतात, त्या प्रश्नांना आपण उत्तर द्यावे ह्या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ बनवला. अजून तुम्हाला काय प्रश्न असेल तर आमचे फोन वगैरे सगळं चालू आहे, आम्हाला संपर्क करा. धन्यवाद.